घरातून अपहरण करून कोल्हापूर रोडवरील ऑफिसमध्ये डांबून ठेवून ओम विनायक पाटील वर्ष वीस यास क्रिकेटचे स्टंम्प, स्टील पाईप आणि गॅसच्या पाईपने बेदम मारहाण केली आहे. या प्रकरणी रोहित माने, पिंटू माने, तेजस कोळेकर, जय बिराजदार, जीवन कांबळे, धनंजय खरात, बबलू उर्फ रोहित पाटील आणि एक अनोळखी इसम यांच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी ओम पाटील हा सांगली ते शंभर फुटी रोड, त्रिमूर्ती कॉलनी, पोळमाळा, पडक्याविहिरी शेजारी राहण्यास आहे. त्याचे गेले सहा महिन्यापूर्वी संशयित जीवन कांबळे याच्याशी वाद झाला होता. या वादावादीच्या कारणावरून फिर्यादी यास अठ्ठावीस मे रोजी रात्री साडे दहा वाजता घरातून संशयित रोहित माने आणि एक अनोळखी इसम यांनी फिर्यादीला जबरदस्तीने घरातून ओढून मोटरसायकलीवर बसवून पळवून त्याचे अपहरण केले आणि कोल्हापूर रोडवरील टायगर ग्रुपच्या ऑफिसमध्ये एकोणतीस मे रोजी रात्री साडेबारा वाजेपर्यंत फिर्यादीस डांबून ठेवून संशयित रोहित माने, पिंटू माने, तेजस कोळेकर, जय बिराजदार, जीवन कांबळे, धनंजय खरात, बबलू उर्फ रोहित पाटील आणि एक अनोळखी इसमानी क्रिकेटचे स्टंप, स्टील पाईप, गॅसची पाईप यांनी फिर्यादीला बेदम मारहाण करून फिर्यादीच्या अंगावर जखमा करून गंभीर जखमी केले. तसेच शिवीगाळ दमदाटी केली आहे आणि फिर्यादीचा मोबाईल फोडून नुकसान केले असे फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले. त्यानुसार पोलिसांनी आठ जणांवर एकोणतीस मे रोजी रात्री सव्वा आठ वाजता गुन्हा दाखल केला आहे.